ओबीसी आंदोलक navnath waghmare यांची स्कॉर्पिओ गाडी जाळण्याचा प्रकार समोर आलाय. जालना शहरातील नीलमनगर भागात रविवारी ही घटना घडली. एका अज्ञात व्यक्तीनं या गाडीवर पेट्रोल टाकून गाडी जाळण्याचा प्रयत्न केला. यामध्ये गाडीचं प्रचंड नुकसान झालंय. गाडीला आग लागल्याचं परिसरातील नागरिकांनी पाहताच त्यांनी आरडाओरडा केला. तसंच गाडीवर पाणी टाकून आग विझवली. त्यानंतर पोलिसांनीही घटनास्थळी धाव घेत सीसीटीव्ही फुटेजची तपासणी केली. यामध्ये एक अज्ञात व्यक्ती दिसून आली आहे. दरम्यान navnath waghmare यांनी प्रसारमाध्यमांशी यासंदर्भात बोलताना मनोज जरांगे यांच्या समर्थकांवर आरोप केलाय.
खरं तर हा जरांगे समर्थकांचा कट असायला पाहिजे, कारण मी जरांगे असेल, शरद पवारांच्या विरोधात असेल, कारण की सत्य बोलणाऱ्याच्या विरोधात असे कृत्य होत असतात. शरद पवार असतील, अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील, ह्या समर्थकांचा आणि विशेषतः मनोज जरांगे बिंडोक असणारा जरांगेचे असे समर्थक या राज्यामध्ये अनेक फोफावलेले आहेत आणि यांच्या माध्यमातून हे कृत्य झाले.
नहीं उजाला है फुल.
कारण की माझी गाडी गेल्या म्हणजे काल पाच दुप काल म्हणजे दुपारी पाच वाजल्यापासून तर आजपर्यंत अक्षरशः बंद असून झाकून ठेवलेली होती. मी आज दौऱ्यावर असताना सुद्धा माझ्या गाडीमध्ये गेलो नव्हतो, दुसऱ्या गाडीमध्ये होतो आणि ही गाडी काल पाच वाजल्यापासून इथं उभं होती. अचानक मी सकाळ म्हणजे त्याच्या अगोदर पंधरा मिनिटापूर्वी इथून वॉकिंगला येऊन गेलो. जेवण केल्याच्यानंतर दोन पाच माणूस चलत त्या टायमिंगमध्ये मी येऊन चालून येऊन गेलो. त्या टायमिंगला इथं कोणी नव्हतं आणि त्यानंतर गाडी चेतल्याचा इथं कलमा झाला, कॉलनीमधील सगळ्यांनी आवाज दिला आणि त्यानंतर बाहेर मी आलो तर माझ्या गाडीचं सगळं कवर वगैरे जळत आलं होतं आणि यामध्ये समोरून पाहिलं तर पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न केला आहे. हे बघा, माझी गाडी जाळल्याने मला काही फरक पडत नाही. मी काही जरांगेसारखा भिकारचोट नाही, मी जमीनदाराचं लेकरू आहे आणि मी ओबीसीचा आवाज कधी दबून देणार नाही. ओबीसीसाठी लढत राहणार. माझी गाडी जाळल्याने माझा आवाज बंद होणार नाही. माझी शरद पवारांना माझी सूचना आहे, माझी अजित पवार असतील, माझी एकनाथ शिंदे आणि म्हणजे पिसाळलेला कुत्रा जरांगेला सुद्धा माझी सूचना आहे, माझी जा गाडी जाळल्याने मला काही फरक पडत नाही. अशा गाड्या मी पुन्हा घेईल मी, कारण की मी जमीनदाराच लेकरू, माझा बाप मला गाडी घेऊन देईल, माझे वडील मला गाडी घेऊन देतील, परंतु असे कृत्य करणं योग्य नाही. आमच्या लोकांनी जर ठरवलं तर जरांगेच्या गाड्या जाळायच्या आणि जरांगेचे घरं जाळायले तर चालेल का? परंतु आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानणारे आहोत. आम्ही कुठलंही चुकीचं कृत्य करत नाहीत. आम्ही संविधानानुसार आणि लोकशाही मार्गाने आंदोलन करणारे आहोत. परंतु ही जर झुंडशाही निर्माण होत असेल तर ओबीसी सुद्धा अशा गोष्टी करू शकते ना. परंतु आम्ही आमच्या ओबीसी बांधवांना, ओबीसी कार्यकर्त्यांना, ओबीसी पदाधिकाऱ्यांना आम्ही कुठे कुठल्याही गोष्टी अशा करून देत नाहीत, निर्बंध लावण्याचं काम करतो. परंतु जरांगेला आमची सूचना आहे, तुम्ही जर अशी दादागिरी आणि आमच्या गाड्या जाळण्याचा पर्यंत उभ्या गाड्या जर जाळत असेल तर आम्ही तुमच्यासुद्धा गाड्या आमच्या कार्यकर्त्यांनी जाळल्या तर मग तुम्ही आश्चर्य मानू नका. त्यामुळं तुम्ही असे चुकीचे कृत्य करू नका. माझी प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला विनंती की ही हा गुन्हा जरांगेच्या नावाने दाखल झाला पाहिजे. हा गुन्हा शरद पवारांच्या नावाने, शमडा रोहित पवारांच्या नावाने, अजित पवारांच्या नावाने, एकनाथ शिंदेच्या नावाने गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण की माझी गाडी मी ह्या लोकांच्या विरोधात बोलतोय आणि सत्य बोलतोय, जो ओबीसींची बाजू घेऊन बोलतोय, ओबीसींचं अस्तित्व टिकवण्यासाठी बोलतोय, म्हणून यांनी हा केलेला कटकारस्थान नाही. परंतु माझी गाड्याने मला गाडी जाळल्याने मला काही फरक पडत नाही. मी लढत राहणार, मी बोलत राहणार.
दरम्यान आरक्षणाच्या मुद्द्यावरून मनोज जरांगे पाटील विरुद्ध लक्ष्मण हाके आणि navnath waghmare अशी लढाई देखील सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. अशातच navnath waghmare यांची गाडी जाळण्याचा हा प्रकार घडला आणि त्यांनी मनोज जरांगे यांच्या समर्थकांवर आरोप केलाय. त्यामुळे या प्रकरणामुळे आता नव्या वादाला तोंड फुटणार का हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं ठरेल. या संदर्भातील अधिक अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू, त्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा Loksatta लाईव्ह.